हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. माझ्या नवीन चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत. तर आज मी तुम्हाला झणझणीत टेस्टी मटकीची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर इथं मी दोन वाट्या मोड आलेली मटकी घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्यासाठी लागणारे मसाले कोणकोणते आहेत ते मी दाखवते. इथं इथं मी आठ चमचे तेल घेतलेलं आहे भाजीसाठी आणि इथे अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, एक चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. हा घरी बनवलेला अतिशय तिखट असा मसाला आहे, हा झणझणीत आहे. आणि इथे मिरची पावडर मी अर्धा चमचा घेतलेला आहे, कारण माझा कांदा लसूण मसाला हा खूप तिखट आहे म्हणून. आणि चवीनुसार मीठ, आवश्यकतेनुसार पाणी, जेवढं आपल्याला रस पाहिजे असेल तेवढं पाणी वापरायचं. आणि हिरव्या मसाल्यांपैकी मी इथे नऊ दहा कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत, चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या बघा, धुवून स्वच्छ धुवून हे सगळं मी घेतलेलं आहे. सात आठ लसूण पाकळ्या आहेत आणि छोटा आल्याचा तुकडा आहे, कढीपत्त्याची सात आठ पानं आहेत. तर चला मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया, मटकीची झणझणीत रस्सा भाजी. भाजीसाठी मी सगळ्यात आधी हे एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला होता आणि छोटा आल्याचा खोबऱ्याचा तुकडा आणि एक टोमॅटो मीडियम साईजचे, हे मी गॅसवर भाजून घेणार आहे. चला मग हे सगळं भाजून घेऊया गॅसवरती. आता मी गॅस पेटवते आणि माझ्याकडे जाळी आहे ती मी गॅसवर ठेवते, कारण मग डायरेक्टली त्याच्यावर पडत नाही काय असेल पाणी वगैरे ते. आता मी हे खोबरं, कांदा आणि टोमॅटो हे गॅसवर भाजायला ठेवलेलं आहे. इथे कांदा आणि खोबरं हे छानपैकी भाजले भाजलेलं आहे, टोमॅटो पण भाजलेला आहे. तर आपण आता काढून घेऊ. इथं आपण कांदा आणि खोबरं हे सगळं वाटणाचं साहित्य भाजलेलं आहे. तर आता आपण एक एक करून काढून घेऊया. हे बघा, मस्त भाजलेलं आहे खरपूस. हा मसाला गार झालेला, गरम होता, आता गार करायला ठेवू आणि तोपर्यंत आपण हिरव्या मसाल्याची तयारी करू. म्हणजे हे स्वच्छ सगळं स्वच्छ धुतलेलं आहे, फक्त कट करून घ्यायचं आहे. आपला हिरवा मसाला कापून झालेला आहे सगळं आणि आता हा गार करायला मसाला ठेवलेला होता, हा पण आता आपण कापून घेऊया. आता मसाला मी कट करून घेतलेला आहे सगळं आणि हा हा दोन्ही मसाले एकत्र वाटून घेऊया. आपलं वाटण काढून झालेलं आहे. आता आपण लगेचच फोडणी करून घेऊया. हे बघू शकता, मस्त छान असं वाटलेलं आहे. आता आपण कढई गॅसवरती ठेवूया फोडणी घालायला. फोडणी करणार आहोत आता आपण.
कढई गरम झालेली आहे. आता आपण याच्यात तेल घालून घेऊया. तेल मी सगळं वापरलेलं आहे, आठ चमचे आहे तेल. आता तेल गरम करायला ठेवू. इथे तेल गरम झालेलं आहे. आता लगेचच आपण वाटण घालून चांगलं परतून घेऊ. आता हे मसाला हा तेल सुटेपर्यंत छानपैकी परतलेला आहे. आता आपण हे मसाले लगेच गरम मसाले, हा गरम मसाला आहे, हळद, हे सगळे मसाले आपण घालून घेऊया. थोडं मीठ घालून घेऊया म्हणजे मसाल्याला चांगलं पाणी सुटतं. बाकीचं नंतर चवीनुसार घालूया. चला मग आता मसाला चांगला मिक्स झालेला आहे आणि आता लगेचच मटकी घालून घेऊया. एक वाटी ही झाली आणि दोन वाटी. आता मसाला भाजी मस्त मिक्स करून घेतलेली आहे. आता झाकणात पाणी ठेवून आपण ही शिजायला ठेवूया. हे बघा, पाणी मी जेवढं मला लागेल तेवढं, तुम्हाला किती रस्सा पाहिजे तेवढं तुम्ही पाणी घालून झाकणावर पाणी भाजीत घालू शकता. पाणी गरम झालेलं आहे झाकणावरलं. आता मी भाजीमध्ये घालणार आहे. भाजीत पाणी घातलेलं आहे. आता मला अजून रस्सा पाहिजे म्हणून मी अजून झाकणात पाणी ठेवणार आहे. हे बघा, हे पण आपण पाणी भाजीतच घालून घेऊया. म्हणजे पाणी गरम झालेलं आहे. गार पाण्याने भाजी चांगली शिजत पण नाही आणि चांगली लागत पण नाही. त्यासाठी मी इथं पाणी गरमच करून घालते भाजीमध्ये. गॅस बारीकच ठेवायचा आहे आपल्याला आणि छानपैकी मंद आचेवरती भाजी शिजवून घ्यायची आहे. चला मग आपण भाजी चेक करून बघूया शिजलेली आहे की नाही ते. भाजीला छानपैकी उकळी आलेली आहे आणि भाजी पण मस्त मसाल्यामध्ये मिक्स झालेला आहे. सुगंध सुटलेला आहे भाजीचा. ही बघा, मी दाबून दाखवते तुम्हाला. भाजी छान शिजलेली आहे. तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे असेल तेवढा तुम्ही वाढवा, पाणी वाढवायचे आहे. आम्हाला एवढाच पाहिजे, आम्ही दोन चारच माणसं आहोत, त्याच्यामुळे आम्हाला एवढाच पुरे होतोय. आता आपण भाजीमध्ये कोथिंबीर घालून घेऊया. ही बघा, अर्धी मी वाटणमध्ये घातलेली आणि ही बारीक चिरून घेतलेली होती वरून टाकायला. हे बघा, मी सगळी घालून घेणार आहे कोथिंबीर. आपली भाजी रेडी आहे. ही बघा मटकीची भाजी, झणझणीत मटकीची टेस्टी भाजी आपली रेडी आहे. आपली भाजी रेडी आहे. आता आपण ही भाजी काढून घेऊया. आपली मटकीची भाजी रेडी आहे. तर चला मग, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मटकीची भाजी आवडली असेल.